शेतीच्या वादातुन खुनी हल्ला केल्या प्रकरणी दोघांना सक्त मजुरी तर मारहाण केलेल्या प्रकरणी दोघांना सध्या कैदीची शिक्षा. कोल्हापूर गगनबावडा तालुक्यातील असळजपैकी नाळेवाडी येथे शेतीच्या वादातून दोन कुटुंबियात मारहाण होऊन खुनी हल्ला करण्यात आला होता. पोलिसात दोन्ही कुटुंबियांकडून एकमेकांविरोधात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी या दोन कुटुंबियांविरोधात न्यायालयात खटला दाखल करण्यात आला होता. हा खटला जिल्हा सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांच्या कोर्टात चालू होता. न्यायालयाने न्यायालयासमोर आलेले पुरावे आणि त्यांच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य मानून आज मंगळवार दिनांक 18/6/2024 रोजी न्यायालयाने दोषी असलेल्या दोघांना सक्त मजुरी तर विरोधी गटाच्या दोघांना सध्या कैद्याची शिक्षा सुनावली. या खटल्यात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट SS Ingale आणि ॲडव्होकेट SS Tambekar यांनी काम पाहिले. अधिक माहिती अशी की या दोन्ही कुटुंबियात शेतीच्या वादातून असळज गावात दिनांक 23/2/18 रोजी सायंकाळच्या सुमारास हा प्रकार गिरजू मेहतर यांच्या दारात दोन्ही कुटुंबियांतील वाद मिटवण्यासाठी गावातील प्रतिष्ठित थांबले होते. यावेळी आरोपी प्रकाश मेहतर आणि आकाश मेहतर यांनी तलवार आणि चाकूने हल्ला करून यात फिर्यादी प्रदीप खेडकर यांचा मामा सखाराम सोनबा गावकर यांच्या छातीवर हल्ला केल्याने आडवा आलेल्या सचिन खेडकर जखमी झाला. यात लक्ष्मण बंडागले हे जखमी झाल्याने आरोपींच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा खटला जिल्हा सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांच्यासमोर चालवण्यात येऊन सरकारी वकील यांनी एकूण 13 साक्षीदार तपासून आरोपी प्रकाश मेहतर आणि आकाश मेहतर यांना सक्त मजुरीसह दंडाची शिक्षा सुनावली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.